नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साडीच्या पॅटर्नप्रमाणेच प्रत्येक साडीचा पोत आणि आकर्षकता देखील वेगवेगळी असते आणि सध्या साड्यांमध्ये फक्त नवनवीन पॅटर्न्सच नाही तर नवनवीन फॅब्रिक्स देखील बघायला मिळतात. आपण आपल्या बजेटनुसार आणि प्रसंगानुसार साडीची निवड करत असतो. तसेच सध्या कोणत्या साड्या सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये आहेत हे देखील आवर्जून जाणून घेत असतो. आणि सध्या फक्त सिल्कच्या साड्यांमध्येच नाही तर कॉटन, लिनन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये देखील फॅन्सी आणि नवनवीन प्रकार बघायला मिळतात. जर आपल्याला कम्फर्टेबल आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर आपण कॉटन, लिनन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न ट्राय करत असतो. कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट अशा प्रकारच्या साड्या या डेली वेअरसाठी तर कम्फर्टेबल असतातच, पण यामध्ये सध्या तुम्हाला ट्रेंडी आणि फॅन्सी लुकच्या साड्यांचे देखील बरेच पर्याय उपलब्ध असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटनच्या साडीचा एक नवीन आणि आकर्षक असा प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशी लेटेस्ट मसलिन कॉटनची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. खास करून उन्हाळ्यासाठी तर अशा प्रकारच्या साड्या नेसण्यासाठी खूपच कम्फर्टेबल असतात आणि या कॉटनच्या साड्या फॅन्सी आणि डिझायनर लुकमध्ये असल्याने तुम्ही त्या कोणत्याही खास प्रसंगी देखील नेसू शकता. या लेटेस्ट कॉटनच्या साडीसोबत खूप आकर्षक असा कॉन्ट्रास्ट रंगाचा एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. पूर्वी कॉटनच्या साड्यांमध्ये जास्त करून सिंपल पॅटर्न्स बघायला मिळायचे, पण सध्या या कॉटनच्या साड्यांमध्ये देखील फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्न पाहायला मिळतात आणि या साडीला काठ असल्याने ही साडी अजूनच उठावदार आणि आकर्षक वाटते. जर तुम्हाला ही ट्रेंडी कॉटनची साडी खरेदी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.